Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आता सर्वपितृ अमावस्येसंबंधीच आजची माहिती असणार आहे, पण तरीही सर्वपितृ अमावस्येला कुठले उपाय करायचे, कुठल्या सेवा करायच्या याविषयीचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात आणि तशा प्रकारचे उपाय देखील करू शकतात. आता सर्वपितृ अमावस्येला अजून आपल्याला एक प्रभावी असा उपाय करायचा आहे, कारण सर्वपितृ अमावस्या म्हटलं तर आपल्या पूर्वजांना, आपल्या पितरांना निरोप देण्याचा तो दिवस असतो आणि निरोप देताना जर आपण काही गोष्टींचं पालन केलं तर निश्चितच आपले जे पित्र आहे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि आपल्या घराची भरभराट हो यासाठी देखील त्यांचे आशीर्वाद आपल्यासाठी फायद्याचे ठरत असतात. तर स्वामी भक्त हो, कुठला उपाय करायचा आहे हे आपण जाणून घेणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. पण तत्पूर्वी अजून एक शंका अशी निर्माण झालेली आहे की सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण देखील आहे. आता बघा, ह्या पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने झाली होती आणि शेवट सूर्यग्रहणाने होत आहे. आता ग्रहणाचा काळ जो असतो तो शुभ कार्यासाठी निषिद्ध मानला जातो. तसंच पितृपक्षामध्ये देखील काही शुभ कार्य केले जात नाही. आता पितृपक्ष वाईट आहे म्हणून शुभ कार्य केले जात नाही असं कुठेही लिहिलेलं नाही. पण हे जे पंधरा दिवस असतात हे पंधरा दिवस आपल्याला आपल्या पितरांच्या सेवेसाठी द्यायचे असतात, त्यांची भरभरून सेवा करायची असते, म्हणून खरं तर आपण त्या काळामध्ये बाकीच्या गोष्टी टाळत असतो. त्यामुळे कुणीही गैरसमज करून घेऊ नये. फक्त या पंधरा दिवसात पितरांच्या सेवेला महत्त्व द्यायचं आहे हे लक्षात घ्या, बाकी कुठलीही शंका मनात आणायची नाही. या व्यतिरिक्त सूर्यग्रहण जरी असलं तरीही ते भारतामध्ये दिसणार नाही हे लक्षात घ्या, त्यामुळे आपल्याला तसे नियम पाळण्याची गरज नाही. आता सर्वपितृ अमावस्या एक ऑक्टोबरला रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती दोन ऑक्टोबरला बारा वाजून एकोणावीस मिनिटांनी संपत आहे. त्यामुळे सूर्याने पाहिलेला दिवस जो आहे तो दोन ऑक्टोबरचा आहे, म्हणून आपल्याला सर्वपितृ अमावस्या ही तिथी दोन ऑक्टोबरलाच ग्राह्य धरायची आहे. त्यानंतर सूर्यग्रहणाचं बोलायचं झालं तर एक ऑक्टोबर रोजी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सूर्यग्रहण सुरू होणार आहे, तर दोन ऑक्टोबर रोजी मध्यरात्री तीन वाजून सतरा मिनिटांनी ते समाप्त होणार आहे. आता ते भारतात दिसणारच नाही तर आपल्याला त्याचे फारसे नियम पाळण्याची गरज नाही. त्यामुळे ह्या एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. आता राहिला प्रश्न दुसरा, तो असा की सर्वपितृ अमावस्येला कोणाचं श्राद्ध जेव घातलं जातं किंवा कोणाचे पित्र असतात. तर बघा, आपल्या घरातील समजा एखादी व्यक्ती अशी असेल की ती कुठेतरी निघून गेलेली आहे, बऱ्याच घरांमध्ये असं होतं बघा, किंवा मग एखाद्या व्यक्तीची आपल्याला तिथीच ठाऊक नाही, मग तिचे पित्र कुठल्या तिथीला घालावे, तर सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी आपण ते पित्र जेव घालत असतो. या व्यतिरिक्त ऑलरेडी आपले अगोदरच पित्र झालेले असले तरीही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला थोडीशी खीर आणि उडदाच्या डाळीचा वडा किंवा तुमच्याकडे जे काही पदार्थ बनवत असतात त्यातले एक दोन पदार्थ का होईना आपल्याला पुन्हा एकदा बनवायचे आहे आणि पुन्हा एकदा पित्रांच्या नावाने आपल्याला घास काढायचा आहे. कारण सर्व पितृ अमावस्येचा जो दिवस असतो तो आपल्या पित्रांना निरोप देण्याचा दिवस असतो. त्यामुळे अशा पद्धतीने जर आपण त्यांना नैवेद्य पाणी केला आणि त्यांच्याकडे मनोकामना केली तर नक्कीच ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील देत असतात. तर स्वामी भक्त हो, आता सूर्यग्रहणासंबंधी तुमची जी शंका होती ती सुटली असेल आणि सर्व पितृ अमावस्या कोण करत असतं याचं देखील उत्तर तुम्हाला मिळालं असेल. आता राहिला प्रश्न असा की आपल्याला जर आपल्या पित्रांना निरोप द्यायचा आहे तर कुठला उपाय करायचा आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तो तुम्हाला संध्याकाळनंतर करायचा आहे. लक्ष्मी येण्याची जी वेळ असते साधारणतः त्या वेळेमध्ये किंवा त्याच्यानंतर तुम्ही कधीही हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल घाला किंवा तुम्ही मोहरीचं तेल घातलं, त्यामध्ये थोडेसे काळे तेल टाकले तरीही चालेल. शक्यतो तिळाच्या तेलाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. आता अशा पद्धतीचा कणकेचा चौमुखी दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. आता दक्षिण दिशेला हा दिवा ठेवल्यानंतर त्याच ठिकाणी एक छोटंसं ग्लास भरून पाणी देखील ठेवायचं आहे आणि थोडासा दही भाताचा नैवेद्य देखील ठेवायचा आहे. आता हे कशासाठी, तर बघा, आपले जे पित्र आहे ते पंधरा दिवस आपल्या घरी आलेले होते आणि त्यानंतर सर्वपित्री अमावस्येचा दिवस हा त्यांचा परतीचा प्रवास असतो आणि ह्या परतीच्या प्रवासामध्ये त्यांना प्रकाश मिळावा म्हणून आपल्याला ती पंती लावायची आहे. वाटेत त्यांना तहान लागली तर पाणी मिळावं आणि भूक लागली तर काहीतरी खायला मिळावं म्हणून तो दही भात आपल्याला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने जर आपण ह्या दोन तीन गोष्टी केल्या तर निश्चितच आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहे आणि जाता जाता आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील देणार आहे. कारण आपल्या घराच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी पितरांचा आशीर्वाद असणं खूप गरजेचं आहे. आणि जर अशा पद्धतीने आपण त्यांची काळजी घेतली तर ते देखील आपली काळजी घेणार आहे आणि आपली प्रगती होण्यासाठी आपल्याला मदत देखील करणार आहे. तर स्वामी भक्त हो, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. बघा, या व्यतिरिक्त आता त्या दिवशी आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पुन्हा एकदा पितृसूक्त, पितृस्तोत्र देखील वाचायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र देखील म्हणायचा आहे आणि पितरांकडे प्रार्थना करायची आहे की आतापर्यंत ज्या काही अडचणी आम्हाला येत होत्या त्या तुमच्या आशीर्वादाने दूर करा आणि आपल्या घराची भरभराट होऊ द्या. अशा प्रकारे जर तुम्ही प्रार्थना केली तर निश्चितच आपले पित्र आपल्यावर सुखावतील आणि आपल्याला आशीर्वाद देखील देतील. त्यानंतर आता त्या दही भाताचं, त्या दिव्याचं आणि त्या पाण्याचं काय करायचं, तर रात्रभर आपल्याला ते तसंच ठेवायचं आहे. दिवा जोपर्यंत पेटेल तोपर्यंत पेटू द्या. हवं तर तुम्ही थोड्या वेळाने पुन्हा एकदा तेल टाकू शकतात. जोपर्यंत पेटेल तोपर्यंत पेटेल. दुसऱ्या दिवशी हे पाणी तुम्ही कुठल्याही झाडाला टाका, फक्त तुळशीला घालू नका हे लक्षात घ्या. कुठल्याही झाडाला घालू शकतात. आणि जो दहीभात आहे तो पक्ष्यांना टाकून द्या. त्यानंतर जो दिवा आहे तो जो कणकेचा दिवा आहे तो तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपला दुसऱ्या दिवशी पूर्ण होणार आहे. तर स्वामी भक्त हो, शेवटच्या दिवशी म्हणजे सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी हा उपाय करून बघा. शंभर टक्के तुमचे पितृदोष दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल आणि तुमच्या पितरांचा आशीर्वाद देखील तुम्हाला भरभरून मिळेल. तर स्वामी भक्त हो, छोटासा उपाय आहे, प्रत्येकाला समजला असेल तरीही जर नसेल समजलं, तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. आता ज्या घरामध्ये सूतक असेल तर ते हे उपाय नाही करू शकत. ज्या महिलेला मासिक धर्म असेल त्या महिलेने पतीला किंवा मुलांना सांगितलं तरीही चालणार आहे.
पण हा उपाय आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. आता सर्व पितृ अमावस्येला करण्याचे अजूनही बरेचसे उपाय आहे. तो व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.